श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव जिल्ह्याच्या पोलीस दलासाठी नव्या वाहनांचा ताफा, रामानंद नगर पोलीस ठाण्याचं उद्घाटन, मनोबल संस्थेला जिल्हाधिकाऱ्यांनी दिली भेट आणि खाजा नाईक यांचं स्मारक नव्या पिढीला प्रेरणा देईल, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगावचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
जळगाव जिल्ह्यातील पोलीस दलाच्या कार्यक्षमतेत वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून नवीन पोलीस वाहने सेवा कार्यात दाखल करण्यात आली. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या शुभ हस्ते उपक्रम झाला. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांची उपस्थिती होती. रामानंद नगर पोलीस ठाण्याचे उद्घाटन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आणि याप्रसंगी जिल्हा दंडाधिकारी जिल्हाधिकारी जळगाव श्री आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांची विशेष उपस्थिती होती. यावल तालुक्यात पिंपरुड आमोदा या रस्त्यावर इंदोर येथून येणाऱ्या लक्झरी बसला अपघात झाला आणि त्या अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू आणि इतर सर्व अठ्ठावीस प्रवासी जखमी झालेत. जखमी प्रवाशांना तातडीने उपचारासाठी नजीकच्या विविध रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले. सर्व जखमींना तातडीने आणि आवश्यक औषधोपचार मिळतील याची विशेष दक्षता आणि काळजी घेण्यात आली. दीपस्तंभ फाउंडेशन अंतर्गत मनोबल या संस्थेला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भेट दिली. त्यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या प्रेरणादायी संघर्षकथा ऐकल्या. संस्थेच्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती जाणून घेतली. यावेळी मनोबलच्या संस्थेचे प्रमुख प्राध्यापक यजुर्वेद महाजन उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधताना जिल्हाधिकारी प्रसाद यांनी त्यांच्या आत्मविश्वासाचे कौतुक करत समाजाच्या दुर्बल घटकातील मुलांना उभारी देणारे म्हणजे कार्य म्हणजे या खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माण असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. आषाढी एकादशी निमित्त मध्य रेल्वेच्या वतीने अकोला, भुसावळ या स्थानकांवरून पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकरीच्या विशेष रेल्वे गाड्यांना मार्गस्थ करण्यात आले. टाळ मृदुंगांच्या गजरात, विठुनामाच्या जयघोषात हजारो वारकरी पंढरीच्या या दर्शनासाठी भक्तिभावाने मार्गस्थ झाले. पांडुरंग पांडुरंग या गजरात भुसावळ रेल्वे स्टेशनचा परिसर हा गजबजून गेला होता. भक्ती मार्गावरती निघालेले लाखो पाय म्हणजे सामाजिक सलोखा, भक्तीची उर्मी आणि सहकार्य आणि यांचे अनोखे दर्शन या निमित्ताने घडले. यावेळी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, मंत्री संजय सावकारे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद उपस्थित होते. जनजाती समाजात अगणित क्रांतिकारक झाले, त्यांचे दर्शन खाजा नाईक स्मारक स्थळाच्या माध्यमातून होणार आहे. खाजा नाईक या नायकाचे स्मारक नव्या पिढीला प्रेरणा देणारे ठरणार आहे. जनजातीय नायकांच्या लढवय्या स्मृतींना एकच वास्तूतून उजाळा मिळत असल्याने आनंद देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथे व्यक्त केला. धरणगाव येथे क्रांतीवीर खाजा नाईक यांच्या स्मारक आणि संग्रहालयाच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात फडणवीस बोलत होते.
भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील अत्यंत निर्णायक टप्पा असलेल्या आणीबाणीच्या काळात पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात आणीबाणी ॲट the rate fifty या महत्त्वपूर्ण प्रदर्शनाचे उद्घाटन जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाले. जन्मजात पीडित अनाथांच्या मातेच्या प्रकृतीमुळे दुधापासून वंचित राहणाऱ्या दोन हजार एकशे एक्क्याऐंशी नवजात बालकांना गेल्या वर्षभरात ह्युमन मिल्क बँकच्या माध्यमातून अमृत बूस्टर हे उपलब्ध झाले. दुग्ध पिढीच्या पर्यायामुळे जळगाव जिल्ह्यातील दोन हजाराच्या वर नवजात बालकांना यामुळे संजीवनी मिळाली आहे. मागील जून महिन्यात अनेक भागात पेरणीला पाऊस नसल्याने खरीपाची पेरणी खोळंबली होती. मात्र यामुळे परिणामी पावसाळ्यात देखील मजुरांच्या हाताला रोजगार हमी योजनेच्या कामांचा आधार मिळत आहे. जळगाव जिल्ह्यातील आठशे अडतीस गावांमधील सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी कामांवर जवळपास आठशे पस्तीस मजुरांच्या हातांना काम मिळालं आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला जळगाव शहरासह जिल्ह्याला जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने चांगलंच झोडपून काढलं. या नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जनजीवन विस्कळीत झालं. जळगाव शहरात तर तब्बल दीडशेहून अधिक झाडे उन्मळून पडली. अनेक ठिकाणी विजेचे खांब आणि तारा रस्त्यावर पडल्याने दुसऱ्या दिवसांपर्यंत अनेक रस्ते बंद होते.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.